वळूया पुढल्या बातमीकडे. मनोज जरांगेंचं उपोषण स्थगित. नवव्या दिवशी जरांगेंनी हे उपोषण स्थगित केलंय. स्थगित जरांगेंवरती रुग्णालयात या संदर्भात उपचार होणार आहेत. संध्याकाळी पाच वाजता ते उपोषण सोडणार असल्याचं कळतंय. आरक्षण मिळालं नाही तर सत्तेत येऊन घेणार असं जरांगेंनी यावेळेला म्हटलंय. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी विजय चिडे पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत. विजय, जरांगेंचं उपोषण स्थगित होत आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहिलं असेल की सातत्यानं ते उपोषण करतायत आणि आपल्या मागण्या त्यांना ज्या हव्यात त्याच मागण्या सरकारनं मान्य कराव्या अशा पद्धतीची मागणी जरांगेंची आहे. ओबीसी मधूनच मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीचा हट्ट आता जरांगेंनी धरलेला आहे आणि ते मान्य केल्याशिवाय ते या सगळ्या उपोषण असेल, आंदोलन असेल, हे संपणार नाहीये. आपल्याकडे असलेली आत्ताची माहिती काय?
हा, नक्कीच जर पाहिलं गेलं मनोज जरांगे पाटील यांनी दुपारी एक वाजता जे आहे ते पत्रकार परिषद सराटी आंतरवालीमध्ये घेतलेली आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये मी चार वाजता उपोषण स्थगित करत आहे, कारण सरकारने त्यांना न्यायालयाने त्यांना उपचार घेण्याचे आवाहन केलेलं आहे, त्या आव्हान आपण टाळू शकत नाही असं देखील त्यांनी म्हटलं होतं. मात्र ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे अमरण उपोषणाला बसले होते.
जी
त्यांचं उपोषण हे सहाव्यांदा होतं. आज त्यांच्या उपोषणाचा नववा दिवस होता. त्यांची प्रकृती देखील खालावत जात होती. मागील दोन दिवसापासून जरांगे पाटील यांची प्रकृती जी आहे ती अत्यंत खालावली, त्यामुळे थेट कोर्टाने त्यांना आदेश दिले होते उपचार घेण्याचे.
जी
यानंतर मनोज जरांगे पाटील यांना मध्यरात्री सलाईन देखील लावण्यात आले होते, त्यामुळे आता सलाईन घेतल्यानंतर उपचार उपोषण करण्याचा अर्थ नाही असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं. जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत उपोषणावरती ठाम होते. मात्र उपचार घेतल्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाला स्थगिती दिलेली आहे आणि सरकारने देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ आता मराठ्याचं आरक्षण मंजूर करावे, मराठ्यांना अंगावर घेऊ नये असं देखील त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये म्हणलेलं आहे.
जी बरोबर जी
त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांनी थेट सरकारला आता अल्टिमेट दिलेला आहे की इलेक्शन आचारसंहिता लागण्याच्या अगोदर तुम्ही मराठ्यांच्या संपूर्ण मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही सत्तेत येऊन पुन्हा हे करू असं देखील त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांनी चार वाजता जे आहे ते उपोषण स्थगिती करण्याची घोषणा केलेली आहे.
जी
गावातील महिला आणि शिवाजी महाराज महंत नारायणगडचे महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते आता मनोज जरांगे पाटील हे चार वाजता आपलं उपोषण सोडणार आहेत.
नक्कीच
त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्यावरती छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये उपचार देखील होणार आहेत.
जी
त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे मागील आचारसंहिते.
नक्कीच जी धन्यवाद विजय, आपण या सविस्तर माहितीसाठी. मनोज जरांगे आता चार वाजता आपलं उपोषण सोडतील. आपण या बातमीवरती लक्ष ठेवून राहा. आपण निश्चितपणानं पुढच्या बातमीपत्रांमध्ये आपल्याकडून या संदर्भातले अपडेट्स जे आहेत ते घेत राहू.